नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे आठ एप्रिल, वार सोमवार आणि आज आलेली आहेत सोमवती अमावस्या. जी अमावस्या सोमवारी येते त्या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या ही येते, परंतु सोमवती अमावस्या जी आहे तर ती सर्वश्रेष्ठ आणि अत्यंत महत्त्वाची अमावस्या मानली जाते. या दिवशी अनेक उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रात्री झोपताना फक्त हा एक मंत्र आपल्याला सात वेळा म्हणायचा आहे आणि रात्री तुम्ही हा मंत्र म्हटल्याने सकाळी उठून तुम्ही चमत्कार पहा, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होईल, वाईट कर्म आणि पापांचा नाश होऊन तुमच्या मनोकामना नक्कीच पूर्ण होईल. असा हा अत्यंत प्रभावी उपाय किंवा तुम्ही याला सेवा देखील म्हणू शकतात, तर तो सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, ही सोमवती अमावस्या जी आहे तर ती आज संपूर्ण दिवस आणि रात्री बारा वाजेपर्यंत असणार आहे. यामुळे तुम्हाला आज दिवसभरामध्ये जेवढे उपाय आणि सेवा करता येतील त्या तुम्हाला करायच्या आहेत. आज मी तुम्हाला जो मंत्र सांगणार आहे, जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, हा उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी आपलं जेवण वगैरे झालं, सगळं काही आवरलं की जेव्हा आपण झोपायला जाणार आहे त्यावेळेस तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे. बऱ्याच वेळा आपण रात्री झोपल्यानंतर तुम्ही बघितलं असेल, आपल्याला शांत झोप लागत नाही. आपल्या मनामध्ये अनेक असे विचार असतात की उद्याचा दिवस उगवल्यानंतर तो कसा असेल, किंवा आपलं एखादं महत्त्वाचं काम आहे आणि ते उद्या पूर्ण होईल का नाही हे सुद्धा आपल्या मनामध्ये बऱ्याच वेळा असतं आणि या विचाराने सुद्धा आपल्याला झोप लागत नाही. अशी चिंता जी आहे तर ती आपल्या मनामध्ये सतत आपल्याला सतवत असते. त्याचबरोबर बऱ्याच जणांना रात्री झोपताना वाईट स्वप्न पडतात. वाईट स्वप्न पडल्यानंतर सुद्धा आपली झोपेची मोड होते, म्हणजे झोप मोड होते, तेव्हा सुद्धा आपल्याला झोप ही लागत नाही. तसेच मनामध्ये एखादी इच्छा असते, भरपूर दिवसापासून ती इच्छा पूर्ण व्हावी असं आपल्याला वाटत असतं, परंतु प्रयत्न करूनही इच्छा पूर्ण होत नसेल तर तुम्ही हा मंत्र तुम्ही जर आज रात्री झोपताना म्हटले तर नक्कीच तुमची इच्छा ही शंभर टक्के पूर्ण होईल. तसेच तुमचे सर्व वाईट कर्म आणि पापांचा नाश होऊन मनोकामना पूर्ण होतील. आजची जी अमावस्या आहे ना, ही मराठी कॅलेंडरनुसार वर्षातील शेवटची अमावस्या आहे. उद्या गुढीपाडवा आहे आणि उद्यापासून नवीन वर्षाला सुरुवात होणार आहे. यामुळे आपल्यामधील असणारे सर्व वाईट कर्म आणि पापांचा नाश आपल्याला आजच करून टाकायचा आहे. यासाठीच आपल्याला हा उपाय करायचा आहे.
तर तुम्हाला रात्री झोपताने ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. एकशे आठ वेळा तुम्हाला हा मंत्र म्हणून तुम्हाला झोपी जायचं आहे. सोमवारच्या दिवशी हा मंत्र म्हणायला विशेष महत्त्व दिलं जातं. असं म्हटलं जातं की जर सोमवारच्या दिवशी तुम्ही या मंत्राचा एकशे आठ वेळा जर जप केला तर भगवान शिवशंकर हे तुमच्यावरती प्रसन्न होऊन तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतात. आणि म्हणूनच आज सोमवती अमावस्या आहे. सोमवती अमावस्याच्या दिवशी आपण भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा करतो आणि यामुळेच आपल्याला हा मंत्र आज रात्री झोपताना म्हणायचा आहे. यामुळे तुमच्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होऊन वाईट कर्म आणि पापांचा नाश देखील होईल. तसेच तुम्हाला वारंवार झोपेची समस्या असेल, सांगितल्याप्रमाणे वाईट स्वप्न पडत असेल किंवा झोपताना बऱ्याच जणांच्या मनामध्ये वाईट विचार येतात, बऱ्याच वेळा भीती वाटते, अशा ज्या गोष्टी तुमच्यासोबत होत असेल ना तर तुम्हाला दररोज रात्री झोपताना महामृत्युंजय मंत्र जो असतो ना तो तुम्हाला म्हणून झोपायचा आहे. किंवा तुम्ही झोपताना मोबाईलवरती लावून दिला आणि श्रवण केला म्हणजे ऐकला तरी आपल्याला वाईट स्वप्न पडत नाही किंवा जी भीती मनामध्ये असते तर ती वाईट भीती आपल्या मनातून निघून जाते. आपल्याला रात्री शांत झोप लागते. बऱ्याच वेळी बघितलं असेल काही व्यक्तींना आपल्या रूममध्ये आपल्या आजूबाजूला कोणीतरी आहे असा भास होत असतो, तर यासारखी समस्यासुद्धा या मंत्राने दूर होते. यामुळे तुम्ही आजच्या दिवशी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करून झोपायचा आहे आणि उद्यापासून तुम्हाला महामृत्युंजय मंत्र जो आहे तर त्या मंत्राचा तुम्हाला पठण किंवा श्रवण करून झोपायचं आहे. यामुळे तुमच्या जीवनातील सगळ्या अडीअडचणी या नक्कीच दूर होतील. ओम नमः शिवाय या मंत्रामधील जो ओम आहे तर या ओममध्ये संपूर्ण ब्रह्मांडमध्ये जे ज्ञान आहे तर ते ज्ञान त्यामध्ये आहे. आणि जेव्हा तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करता तेव्हा परमपिता परमेश्वर सुद्धा प्रसन्न होतात असं म्हटलं जातं. आणि या मंत्राचा जप केल्याने जीवनातील प्रत्येक कष्ट हे दूर होते. आणि ओम या शब्दामुळेच संपूर्ण ब्रह्मांड जो आहे तर तो टिकलेला आहे. म्हणून ओम नमः शिवाय हा मंत्र अत्यंत शक्तिशाली मानला जातो. या मंत्राचा जप केल्याने सर्व पापातून व्यक्तीची मुक्तता होते आणि त्या व्यक्तीच्या आयुष्यात कल्याण होतं. हा मंत्र म्हटल्याने एक सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती निर्माण होते. त्याचबरोबर या मंत्राचा जप केल्याने अशांत मन जे आहे तर ते सुद्धा शांत होतं आणि स्थिर होतं आणि त्याचबरोबर इष्टदेवताची सुद्धा आपल्यावरती कृपा प्राप्त होत असते. आणि म्हणूनच तुम्हाला आजच्या दिवशी या मंत्राचं पठण करून झोपायचं आहे. नक्कीच तुमची प्रत्येक इच्छा मनोकामना ही पूर्ण होईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.